परदेशात ठेवलेलं भारताचं शेकडो टन सोनं आता भारतात पुन्हा आणलं जात आहे. पहिल्या टप्प्यात ब्रिटनमध्ये ठेवलेलं 100 टन सोनं परत आणण्यात आरबीआयला यश आलेलं आहे. 33 वर्षानंतर पहिल्यांदाच भारतीय रिझर्व्ह बँकेनं आपल्या तिजोरीत एवढं सारं सोनं जमा केलंय. मिळालेल्या माहितीनुसार मार्चच्या शेवटपर्यंत भारतीय रिझर्व्ह बँकेकडे 822.1 टन सोनं होतं. यातील साधारण 413.8 टन सोनं बँकेनं विदेशात ठेवलं होतं. आता हेच सोनं रिझर्व्ह बँक आपल्या देशात परत आणतीये. तर भारतीय अर्थव्यवस्था मजबूत व्हावी म्हणून हा निर्णय घेतला जातोय. भारताच्या तिजोरीतील सोन्याची वाढ व्हावी आणि या सोन्याचा उपयोग भारतासाठीच व्हायला हवा असा यामागचा उद्देश असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. 100 टन सोनं आणण्याचं पूर्ण नियोजन करण्यात आलंय. सोने परत आणण्यासाठी विशेष विमानाचा वापर करण्यात आलेला आहे. तर आरबीआयकडे किती सोनं आहे पाहूया. आरबीआयकडे 31 मार्च 2024 पर्यंत भारताकडे 822 टन सोनं. 2019 मध्ये आरबीआयकडे 618 टन सोन्याचा साठा 2021 मध्ये वाढून 695 टन झाला. मग 2023 मध्ये सोन्याचा साठा 794 टनांवर पोहोचला आणि मग भारताचं एकूण 514 टन सोनं परदेशात जमा आहे. यापैकी 100 टन सोनं परत आणण्यात आलेलं आहे. सध्या परदेशात भारताचं एकूण 413 टन सोनं जमा आहे.